मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
नमस्कार, जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, परवा तुम्ही बघितला होता जयराम पाटलांचा व्हिडिओ आणि जयराम पाटलांच्या व्हिडिओमध्ये जयराम पाटलांच्या नातवानी जयराम पाटलांच्या विषयी सगळं सांगितलं होतं. खरंच ती मुलाखत मलासुद्धा खूप गहिवरून टाकलं त्या मुलाखतीनं आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे परत एकदा जाऊन तिथं मी मुलाखत घेणारच आहे. त्याच वेळा मित्रांनो, आमच्या गावच्या शेंद्रे येथील मामांचे सवंगडी धोंडाप्पा कांबळे यांना सुद्धा घेऊन गेलो होतो. तर त्यांनी सुद्धा त्यावेळेला जयराम पाटलांच्या विषयीच्या आठवणी सांगितल्या, तर त्याच आपण आता बघूया. मित्रांनो, वेध लागलेत आता ते मामांच्या भंडारा उत्सवाचे. मामांचा भंडारा उत्सव थोड्या दिवसात सुरू होणार आहे आणि 20 तारखेपासून भंडारा उत्सव सुरू होणार आहे. 20 तारखेला वात बसणार आहे आणि 27-28 तारखेपर्यंत तो भंडारा उत्सव असणार आहे. तर तुम्ही नक्की ह्या भंडारा उत्सवाला उपस्थित राहा. मी सुद्धा तिथं असणार आहे. आपण त्यावेळेला तिथं प्रवचन, कीर्तन, विना सेवा किंवा कसलीही तुम्ही सेवा, कोणतीही सेवा तुम्ही घेतलात तर खरोखर सेवेसाठी या. आणि पाण्याची सेवा असते, पाणी भरपूर तर कमी प्रमाणात आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे पाण्याचे टँकर जर कोणाचे असतील तर ती सेवा म्हणा, असे कुठल्याही प्रकारची सेवा तुम्ही तिथं पुरवायला जा. कुठल्याही माध्यमातून देवाची सेवा तुमच्या हातून घडली तर खरोखरच एक महान पुण्य केल्याचं समाधान तुम्हाला मिळून जाईल. जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांगलं. मित्रांनो, खरंच तुम्हाला ह्या मुलाखती कशा वाटल्या ते सांगा आणि काय सजेशन असेल मित्रांनो, तुमच्या काय सूचना असेल तर त्यासुद्धा इथं कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब तर जरूर करा. जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांगलं. जयराम तात्यांच्याविषयी बोला, काय म्हणता तुम्हाला?
पाटील मामा जे होते का नाही, ते प्रत्येक बुडक्यासून सांग.
हां, सगळं बुडक्यातनं सांगा, शेंड्यातनं कुठं मध्यातनं सांगा, काय अडचण नाही.
हां, तर त्या पाटलां मामासनी काय काळजी, मामाला कधी आंघोळ घालीन, हां, आणि कवा सेवा करीन.
हां, आंघोळ घालीन ते ना जुना, ते कधी येत होते सांगा, तिथं तळावर कधी येत होते सांगा.
हां, तळावर एकादशी रोजी हजर असणार.
दर एकादशीला, दर एकादशीला.
हां, हे कापशी भाग होईसारखा एकादशी रोजी हजर.
आणि कापशीच्या पुढे पुढे औरनाळा वगैरे येत नव्हते ह्या भागात.
तिकडे काय विशेष नाही, विशेष नाही.
म्हणजे कापशीच्या खोऱ्यात जर बकरी आली तर तिथं हे घ्यायला यायचे, मग आंघोळ घालायला यायचे.
हां, होय, ते असणार, डॉक्टर असणार, लक्ष्मण असणार, शिंगाडे आप्पाचवाडीचा असणार, त्याच्याशिवाय तसं जेवण गिवण करायला मजान ते ह्यो असणार, राधानगरीचा बामण असणार, ही अशी लोकं होतीच हो, भरपूरच होती लोक.
बरं. हां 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 हां. हां हां. बरोबर. राजानगरीचा बामण पण आंघोळ घालायचा?
हां, आंघोळ नाही.
आंघोळ घालायचा तो? हां
मामा तुला जेवण काय करू, मला माझा कांदा कुठं आहे, लसूण कुठं आहे, असं करायचं ते.
हां हां हां. बरं, मला सांगा हे जयराम तात्यांच्या विषयी सांगा ते. हां, जयराम तात्याच्या विषयी.
पाटलांचं मामाला डॉक्टरांनी तो येऊन आंघोळ घालणे, व्यवस्थित त्याला कपडे घालणे, हे असं करतो होतं. हे आपण प्रत्यक्ष बघितलेलं आहे आम्ही.
तुम्ही प्रत्यक्ष जयराम तात्यांना बघितला, कसं होते जयराम तात्या सांगा?
होय. हां,
कसे होते, पेहराव कसा होता, कसं काय, कधी काय बोलायचे, कसं बोलायचे?
ते कसं म्हणजे सावळा रंग, खरं जरा असं वाकल्यासारखं, खरं व्यवस्थित चालणार, अगदी टॉपमध्ये, अंगाला काय लागून घेणार नाही अशापैकी.
हां. टॉपमध्ये. हां हां हां.
हे सगळं बघितलं आहे आम्ही. मामा कवा आला म्हणून बोलवणार आम्ही, बोलवणार की ते का आम्हाला येडं वाकडं कधीच नाही.
बोललाय का त्यांच्यावर? हां हां हां.
हे कशी येडं वाकडं बोलतो कधीच नाही.
<laughs> हां, तसं याने कधी बोलायला नाहीत, तसं कधी बोलायला नाहीत.
हां, नाही नाही, अशापैकी ते.
साधारण किती वेळा भेट झाली आहे मग तुमची आणि जयराम तात्यांची आणि तुमची किती वेळा भेट झाली?
आ माझं माझं मी फरक ठेवा नाही हो किती वर्षा.
हां. किती वेळा असा साधारण भेट झाली असं काय?
मी 6 वर्षे होतो का नाही, ते संपूर्ण सगळं मी बघितलेलं आहे.
हां. तेवढ्या वर्षातच भेट झाली तुमची.
हां,
बरं. आणि काय तुम्हाला काय त्यांच्याविषयी काय घटना माहीत आहेत, कथा माहीत आहे त्यांच्याविषयी, त्यांच्या काय घटना वगैरे माहीत आहेत का तुम्हाला काय असं?
काय हां, घटना बिटना असं काय नाही, आपलं ते नुसतं तांब्या उजळून ठेवणे, ताट उजळून ठेवणे, पूजा करणे, हे फोटो पुजायचं त्यांचे करत होते.
हां. फोटो बघायचं का?
हां, कोण हे पाटील मामा करत होते.
हां हां. जयराम तात्या. हां हां हां. बरोबर.
आणि मी अगोदरच पाटलासनी म्हटलं, मी सांगायला जर चुकलो माझ्याकडं हो म्हटलं का, म्हणा नाव लवकर आले नाही, हरिमामा हरिमामा म्हणतच आहे म्हटलं.
हां हां. हां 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 हां.
मागणं तुम्ही कुठं तपास पडला, ते नाव पूर्ण होतं खरं मी विसरलो.
मिसाळ. हां.
पूर्ण नाव म्हणजे आता हरी पाटील हे पाटील मामाचं नाव, हां हां, ते आधी पूर्ण सगळं असून ते मी विसरलो.
जयराम पाटील. जयराम पाटील. मला दोनामा जिथं जाईल का नाही, आता मगाशी पण दादांना म्हणतात, मग मी ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी जयराम पाटलाचं नाव नाही, जयराम पाटील आणि मारुती भोसले हे दोन माणसं आहेत, त्यांचं नाव निघतेच.
हां, कुठं?
कुठं जाईन तिथं निघते.
हां हां,
आता कमतनूरला गेलो, कमतनूरला निघालं, इथं ह्या फेगडे मामांच्यात निघालं, त्या दड्डीवर निघालं, काय तिकडं ह्याला कुठल्या ह्याच्या पुढं कुठलं गाव आहे ते कारखान्याचं बिद्रीमध्ये निघालं, बिद्रीमध्ये मुलाखत एक घ्यायला गेलो तिथं नाही, सगळे जिथं जाईल तिथं जायला त्यांना ह्यो पण ह्याने पण सांगितलं, कोण ह्यो कामते मामाने पण सांगितलं, कामते मामाने पण सांगितलं जयराम तात्याचं नाव, हे ह्याने पण सांगितलं, कोण ह्या बरकाळे आजीने पण सांगितलं, सगळीकडे नाव निघालंयच हो,
होय होय, हां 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 हां,
सगळ्या एकदम जवळचे व्यक्ती
ते सगळं
जवळचे व्यक्ती हो.
आजा.
म्हणून मी काय म्हटलं, जर 96च्या आधी ही मुलाखत घ्यायचा योग आला असता तर भरपूर म्हणजे भरपूर माहिती मिळाली.
मग तुम्ही तेवढ्यात नाही सगळा.
आता जे म्हणजे हे आहे ना,
मग
हां.
मामांचं जे पुस्तक पहिल्यांदा लिहिले ते बघा, डॉक्टर कोणतं आहे ते, त्यांनी पुस्तक आजांनी माहिती सांगितली आणि त्यांनी ते लिहिले.
हां हां. हां हां हां.
आजांचा आणि त्यांचा संपर्क त्यावेळी जास्त.
बरं.
पुस्तक लिहायच्या टायमाला आमच्या आजांच्याकडनं त्यांनी माहिती घेतली.
हां. बरोबर.
आणि जे आदमापूरमध्ये जे सप्ताह आता जे चालू आहे त्या सप्त्याची सुरुवात आमच्या आजांनी केली पहिल्यांदा.
हां हां. आज केलं. हां.
त्यावेळी तिथले ट्रस्टचे अध्यक्ष म्हणत होते आजासनी, तुम्ही जयराम पाटील हे जे करायला लागलाय हे तुम्ही कशाला करायलाय, पुढं चालायला पाहिजे.
हां हां. हां हां. चालायला पाहिजे असं म्हणत ते.
त्यावेळी आजांनी सांगितलं, मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी माझ्या खर्चानं हे मी सप्ताह करणार, तुम्ही काय याच्यात लक्ष घालू नका.
हां. हां हां. हां हां हां.
माझ्यानंतर चालवणारे मामा आहेत.
मामा आहेत होय.
आणि त्यावेळी सुरुवातीला आजाने 5 का 7 लोकांनी मिळून ते सप्ताह सुरुवात केली, पारायण चालू केलं.
सप्ताह केला. हां, सप्ताह केला होता. होय. हां हां हां.
आणि आजा इथं बसून, आम्ही लहान होतो अगोदर एक दीड महिना 2 महिने ते त्यावेळी आंतरदेशी कार्ड होती,
हां. हां हां हां.
ते लहान कार्ड होती की नाही, ते कार्ड हातानं पत्र लिहून प्रत्येकांना, भजन्याच्या लोकांना, कीर्तनकारांना हा महिना दीड महिना अगोदर इथं बसून पत्र लिहायचं.
हां. हां. आधी एक महिना. हां.
आणि प्रत्येक ह्याच्या जेवढे जेवढे आजाच्या ओळखीची लोकं होती, जुनी लोकं, त्यांना सगळ्यांना आजा पत्र पाठवायचे आणि तिथं हजर राहावं म्हणून ते आग्रहाचं निमंत्रण द्यायचं.
अरे बापरे! हां हां हां. हां हां. बरं बरं बरं.
आणि ती लोकं त्यावेळी ते सगळे हजर राहायचे त्याच्या पत्राला येऊन.
बरोबर. बरोबर.
आणि त्यावेळी त्यांनी ते सगळ्यांनी मिळून सप्ताह चालू केला. आणि आता तिथं म्हणजे सप्ताह जे म्हणजे तिथं भरपूर लोक आता मला वाटते बसायला जागा नसते एवढे ते पारायणला लोक बसतात.
बरं बरं बरं. बरोबर. बरोबर. तुम्ही आदमापूरला कधी जाताय का नाही?
होय, आमुष्याला जातोय प्रत्येक, जरा आमुष्याला जातोय.
दर अमावस्येला जाताय. हां हां. चालेल.
कसं झालं त्यावेळी जे म्हणजे आजा वारले 96ला, त्याच्यानंतर म्हणजे मी लहान
हं, हं.
आणि मामाचे.
10-12 वर्षाचा होतो.
बाळूमामा मी शरण आलो तुझ्या पा.